नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पूजा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा व्हिडिओ आहे महाशिवरात्रीचा आणि अहिल्यानगर येथे रंजित रोड इथं बेलेश्वर मंदिर आहे. शंकराचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. अर्धा तास लाईनमध्ये थांबलो नंबर येईपर्यंत आणि मस्त दर्शन झालं आमचं. फुलं वगैरे घेतले होते आणि ते हनुमान चौपाई आणि हनुमान दोहा तर लिहिलेलं होतं मस्त. बा किती गर्दी, इतकी गर्दी होती, खूप गर्दी होती. आणि मंदिरचं डेकोरेशन नाही का बेलाच्या पानाने आणि बेलाने केलं होतं. बेलाचं फळ नसतं का त्याने, खूप छान वाटत होतं, खूप म्हणजे खूपच. आणि आसपास जास्त लोक राहत नाही, तिथं आर्मी एरिया आहे आणि एकदम साईडलाच मंदिर आहे, खूप मस्त आहे. रंजित रोड इथं आहे हे मंदिर आणि खूपच छान दर्शन झालं. हर हर महादेव. आणि खूप मोठी लाईन लागली होती खरंच. बाहेरच्या साईडला पण बाहेर पण एक छोटंसं होतं शिवलिंग आणि मध्ये पण होतं. ज्याला लाईनमध्ये नाही थांबायचं ते बाहेर पूजा करत होते. आणि इथं मधल्या साईडला पण आहे. तर मस्त अशी पूजा केली आम्ही, देवाचं दर्शन घेतलं. आणि तिकडेच एक साईडला साबुदाणा पण बनवत होते, म्हणजे ज्यांना उपवास वगैरे आहे त्यांच्यासाठी साबुदाणा पण बनवत होते. प्रसाद म्हणून सगळ्यांनाच केळी वाटप, साबुदाणा वाटप, चिप्स वाटप चालूच होतं मंदिरामध्ये. गणपती बाप्पा मोरया. खूप छान मंदिर आहे, नक्की जा. सोमवारी पण असतं तिथं, सगळे दर्शनाला येतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. हर हर महादेव. आणि तिथं भरपूर वस्तू पण होत्या खायच्या प्यायच्या पण, म्हणजे पापड वगैरे उपवासाचे, उसाचा रस वगैरे होतं तिथं, लहान मुलांसाठी खेळणे भरपूर होतं. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.